श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तुमच्या पार्टनरची ऐनर्जी काय आहे आपण चेक करूयात. कोणत्या सिच्युएशनमध्ये आहेत, तुमच्या पार्टनरची ऐनर्जी काय आहे आता. श्री स्वामी समर्थ, मला गाईड करा. माझे पार्टनर आहेत, त्यांच्या व्ह्युअर्स आहेत, त्यांच्या पार्टनरची ऐनर्जी काय आहे, काय आहे त्यांच्या मनात, काय आहे त्यांचे लाईफस्टाईल आत्ताशी सुरू आहे ते काय आहे. टावर मुमेंट, त्यांच्या लाईफमध्ये आता टावर मुमेंट सुरू आहे. तुम्हाला दिले आहे तेच त्यांना परत घ्यायचं आहे. कर्म फिरतंय चक्र, हे फिरून त्यांच्याकडे जाणार आहे असं त्यांचं आत्ताचं दिसत आहे. आता त्यांची ऐनर्जी हीच आहे. ऐनर्जी आपण सतत चेक करत असतो, पण त्यांची ऐनर्जी हीच दिसत आहे की ते डिस्टर्ब आहेत पूर्णपणे, बॅलन्स नाही आहे, पैशाकडून बॅलन्स नाही आहे. पण जेवढं आधी साठवून ठेवलं होतं, जे तुमच्याकडून घेतलं होतं किंवा तुमच्याकडून हिसकावून घेतलं होतं, तेच आता साठा करून तेच खात आहेत. त्याच्यावरच त्यांचं पोटपाणी चालत आहे. येस, देवाकडे सारखं ते जात असतात, देवाला सारखं म्हणत असतात, जे माझ्याकडून झालं ते चूक झालेलं असेल, काही माझ्याकडून कर्म झालेलं असेल चुकीचं, ते मला माफ कर. साईडला ठेवते मी इथं. त्यांची ऐनर्जी आत्ताची ऐनर्जी अशी आहे की ते खूप म्हणजे नाराज आहेत, डिस्टर्ब आहेत, डिप्रेशनमध्ये आहेत, लॉस झालेले आहेत पूर्णपणे, काहीच नाही आहे त्यांच्याकडे आता, पूर्णपणे लॉस झालेले आहेत, फायनान्शियली लॉस झालेले आहेत, स्वतःच्या लाईफमध्ये सुद्धा रिजेक्ट, पूर्णपणे सगळीकडून रिजेक्ट झालेले आहेत, लॉस झालेले आहेत, पूर्णपणे लॉस झालेले आहेत. त्यांच्याजवळ आता त्यांच्या जो व्यक्ती आहे त्यांच्यासोबत तो त्यांना खूप मनस्ताप देत आहे त्यांना. पण ते आता नाराज आहेत. त्यांना असं वाटत आहे की मी हे काय करून बसले किंवा काय करून बसलो, ज्यामुळे मी इतकं वेदना सहन करत आहे. का मला इतकं सुचलं नाही त्यावेळेला की माझ्याकडे जे देवानं दिलं होतं ते मला सांभाळून ठेवण्यासाठी कळालं नाही, मी अशी का वागलो आणि का वागले, असं त्यांना प्रश्न पडत आहे सतत. पण आता त्यांना ॲक्शन घ्यायची आहे, पण ते ॲक्शन घेऊ शकत नाही. त्यांच्यासोबत जे व्यक्ती आहे ना, तो व्यक्ती त्यांना ॲक्शन घेण्यासाठी भाग पाडून देत नाही आहे. त्यांना बंधनात ठेवलेलं आहे त्या व्यक्तीने, त्यांचं वर्चस्व वाढलं आहे त्यांच्यावरती, त्यांनी पूर्ण त्यांना बंधनात ठेवलेलं आहे. का त्यांना आधार आता कोणता उरलेला नाही आहे. पूर्णपणे ते त्यांच्या ऑरा जो आहे त्यामध्ये ते त्यांच्यामध्ये ते त्यांच्या ऑरामध्ये ते आलेले आहेत, त्यांच्या मुठीत म्हणतो ना आपण तसं ते त्यांच्या मुठीमध्ये आलेले आहेत. त्यांचं काहीसुद्धा चालत नाही आहे आत्ता. पण त्यांच्यामध्ये असं झालेलं आहे की अजूनही होप्स आहेत त्यांना की त्या माघारी फिरतील. त्यांना वाटत आहे की तुमच्या इंट्युशन्स तुम्हाला तुमच्यासुद्धा येत असतात त्यांना कधी कधी. तुम्ही ज्यावेळेला त्यांची आठवण काढत असता, तुम्ही ज्यावेळी त्यांचं आठवण अचानक अशी एकदम अशी येते तेव्हा पण त्यांनासुद्धा अचानकपणे आठवण येत असते. अचानकपणे हे तुमचं कनेक्शन होत असतं. अचानकपणे ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या म्हणजे डिवाइन कनेक्शन असतं ना तुमचं, ते अचानकपणे जोडलं जात असतं. जेव्हा तुम्हाला आठवण येत असते तेव्हा त्यांना पण आठवण येत असते. पण ते खूप दूर पडलेले आहेत, खूप दूर पडलेले आहेत ते. आता माघारी खूप यायची इच्छा आहे त्यांची, माघारी बघत आहेत, येण्यासाठी प्रयत्न करत आहेत. पण त्यांचा आता एक लक्ष्मी रेषा आहे, तिथून ते आता येऊ शकत नाही आहेत. त्यांना आता असं वाटत आहे की मी गेल्यानंतर मला स्वीकारतील का, मला जे पूर्वीचं आयुष्य आहे ते मिळेल का, मला जे होतं आधीचं त्या अधिकार मिळेल का, का मला एका मोलकरणीसारखं किंवा एका कामवाल्यासारखं राहायला लागेल असं त्यांना वाटत आहे. मी जाऊ का नको असा प्रश्न त्यांना पडलेला आहे. डिस्टर्ब झालेले आहेत पूर्ण त्या. पण तुमची ही एनर्जी अशी आहे तशीच आहे ती, म्हणजे त्यांचं मन बदलावून त्या तुमच्याकडे याव्यात. आत्ताची एनर्जी त्यांची अशीच आहे, तुमच्या सिच्युएशन सध्याची हीच आहे की त्यांना असं वाटत आहे की ते तुमच्यापर्यंत यावेत. त्यांनाही वाटत आहे, तुम्हालाही वाटत आहे, पण ते घडत नाही आहे. त्या घडण्याची क्रिया थांबलेली आहे, स्टॉप झालेली आहे, स्टॉप झालेली आहे दोघांमधल्या काही गोष्टी. ज्यांनी आधी ज्या पैसा साठवला होता, आधीचा ज्या तुमच्याकडे जो बॅलन्स होता तो बॅलन्स त्यांच्याकडे सुद्धा ठेवलेला होता त्यांनी सांभाळून, तो आता पैसा संपत आलेला आहे. त्यांच्याकडे तो पैसा होता तोच त्यांनी खर्च केलेला आहे, संपत आले आणि त्याच्या जीवावरच ते आता ऐशोआरामध्ये राहत होत्या. ते पेंडिंग जे होतं त्यांच्याकडे ते संपलेलं आहे पूर्ण. आता ही अवस्था झालेली आहे त्यांची. त्यांच्या काही गोष्टी आता समजत नाही आहेत, त्यांना त्रास होत आहे. आत्ताची अवस्था त्यांची अशी आहे.
टावर मुमेंट सिच्युएशन त्यांच्या आयुष्यात आता सुरू आहे. त्यांना पण त्यांना माघारी फिरायचं आहे यात सगळ्यातून. ज्यांना ज्यांना एनर्जी मॅच होत आहे त्यांनी बघाच, कारण त्यांची होप्स आहेत, आशा आहे त्यांना की तुम्ही दोघंजण एकमेकांना भेटशीला. त्यांना मूव ऑन करायचं आहे, त्यांना त्यापासून सुटकारा हवा आहे. पण त्यांना प्रश्न आहे की मी जाऊ का नको, माझ्यामध्ये एक लक्ष्मण रेषा आहे. पूर्वीचं जे नातं होतं त्यामधून आता परत मी तिकडे जाऊ शकेन का, परत मला तो आधार मिळू शकेल का, जो आधीचा आधार होता, जो अधिकार माझा हक्क होता तो मला मिळेल का, असं त्यांना वाटत आहे. होप्स आहेत, आशा आहे, ते मिस करत आहेत तुम्हाला. हार्ट वर्क करत आहे त्यांचं त्या गोष्टीकडे, तुमच्याकडे माघारी फिरण्यासाठी जे वर्क करायचं असतं, हार्ट वर्क जे असतं ना, ते त्यांचं आता हिलिंग होत आहे त्यांची माघारी फिरण्यासाठी. बघूयात आपण त्या माघारी फिरतील का, किंवा त्यांनी 100% त्यांची इच्छा आहे का माघारी फिरण्याची, त्या येतील का तुमच्याकडे परत, या नात्याला रियुनियन होईल का, परत ते हे नातं जुळेल का? श्री स्वामी समर्थ. हे नातं परत जुळेल का? जर हे एनर्जी तुम्हाला मॅच जर झाली असेल तर पर्सनल रिडिंग तुम्ही घेऊ शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे आणि आताही मी सेंड करत आहे तुम्हाला नंबर. जर तुम्हाला पर्सनल रिडिंग हवी असेल तर तुम्ही बुक करू शकता. टायमिंग वगैरे सगळं मी नंबरवरती सेंड केलेलं आहे. तुम्ही पर्सनल रिडिंगही घेऊ शकता. जर तुम्हाला यातलं काही गोष्टी रेझोनेट झाल्या असतील तर तुम्ही त्या गोष्टीही ट्राय करू शकता. एकदा पर्सनल रिडिंग घेऊन पर्सनल गोष्टी तुमच्या चेक करू शकता. श्री स्वामी समर्थ. त्या माघारी येण्यासाठी येणार आहेत का, आता तयार आहेत का त्या गोष्टीसाठी ती व्यक्ती? आशा आहे, येस, आशा तर आहे, तुम्ही आशा धरू शकता ती व्यक्ती परत येण्याचा होप्स आहेत अजूनही. येस, नक्कीच त्या परत येणार आहेत. ज्यांना ज्यांना ही एनर्जी मॅच झालेली आहे, येस कार्ड आलेलं आहे. पण ही पर्सनल रिडिंग थोडीशी घेतली ना तुम्हाला क्लिअरिटी मिळेल सगळ्या गोष्टीची. हे बंधन आता जे आहे त्या बंधनातून मुक्त व्हायला हवे आहेत त्या. ती व्यक्ती जे तुमचे पार्टनर आहेत ना, ती व्यक्ती बंधन जे झालेलं आहे त्यांच्यावर ते मुक्त होणं गरजेचं आहे. हे सक्सेस तुमच्या आयुष्यामध्ये नक्की आहे, त्या परत येणार आहेत. येसचं कार्ड दोन्हीही आलेले आहेत. येस, येस, इथं आशा आहे आणि इथं येताना काहीतरी दिसत आहे. म्हणजे आशा आहे परमेश्वर एक अपेक्षा म्हणून काहीतरी तुमच्या झोळीमध्ये, पदरामध्ये, तुमच्या ओंजळीमध्ये टाकताना दिसत आहेत. म्हणजे ती आशा तुम्ही धरू शकता. पण हे मुक्त झाल्याशिवाय काहीच करता येत नाही. हे मुक्त झाल्यावर सेलिब्रेशन आहे. यसचं कार्ड आहे, सेलिब्रेशन आहे. इथे 9 नंबरचं कार्ड आहे, इथे 3 नंबरचं कार्ड आहे. 3 आणि 3 9 सगळं जुळतं झालेलं आहे. हे सगळं जुळता आकडा आलेला आहे, त्यामुळे यस आहे. तुम्ही श्री स्वामी समर्थ.